पवित्र सृष्टीकर्त्याने त्याच्या कृपेस सर्वस्वी अपात्र असलेल्या पतित आणि भ्रष्ट अशा मानवजातीस तारण्यासाठी स्वतः पुढाकार घेतला ह्याचे वर्णन पवित्र शास्त्राच्या पानापानातून दिसते. गौरवाच्या प्रभूने क्षणभंगूर मनुष्याचे रूप धारण केले. खरे तर पापी माणसाच्या मनाला ह्या गोष्टीवर विश्वास ठेवणे कठीण आहे. खूप लोक आहेत की जे या सत्याला दुर्लक्ष करतात, पण प्रभू येशूच्या कुमारिकेपासून जन्म ह्या पायावरच तारणाची संपूर्ण भिंत उभी आहे. पतित मानवी स्वभावाला चिकटलेल्या अशुद्धतेचा स्वतःला वाराही लागू न देता प्रभू येशूने या जगात प्रवेश केला. हाच पाठ आज आपण शिकणार आहोत. पवित्र शास्त्रातील दोन पुस्तकामध्ये प्रभू येशूच्या जन्माचे वर्णन आहे. ते म्हणजे मत्तयकृत शुभवर्तमान आणि लूककृत शुभवर्तमान होय. लूक अध्याय एक सांगते, एक देवदूत येऊन मरिया नावाच्या एका कुमारिकेला दर्शन देतो आणि तो स्वर्गदूत तिला म्हणतो, हे कृपा पावलेल्या स्त्रिये, भिवू नकोस, कारण देवाची कृपा तुझ्यावर झाली आहे. पहा, तू गरोदर राहशील व तुला पुत्र होईल, तू त्याचे नाव येशू असे ठेव. आणि पुढे तो दूत तिला सांगतो की हा मूल परात्पर देवाचा पुत्र म्हटला जाईल, तो युगानुयुग राज्य करील आणि त्याच्या राज्याचा अंत होणार नाही. त्यावर मरियेने देवदूताला म्हटले, हे कसे शक्य होईल, कारण मला तर पुरुष ठाऊक नाही. त्यावर देवदूत उत्तर देतो, पवित्र आत्मा तुझ्यावर येईल आणि परात्पर देवाचे सामर्थ्य तुझ्यावर छाया करील, म्हणून ज्याचा जन्म होईल त्याला देवाचा पुत्र असे म्हणतील. पुढे तो तिला म्हणाला की देवाला काहीच अशक्य होणार नाही. लूकच्या शुभवर्तमानातील अध्याय एक मध्ये वरील संभाषण आहे. खरे तर ज्या जगाचा देव न्यायाधीश आहे तिथे कोणतीच गोष्ट योगायोगाने होत नसते. जुन्या करारातील अनेक पुस्तकात प्रभू येशूचा जन्म अद्भुत प्रकारे होणार असे भविष्यकथन आहे. प्रथम मानवी जोडप्याने देवाची आज्ञा धुडकावून सैतानाची गोष्ट ऐकून पाप केले आणि देवासोबत त्यांचे नाते तुटले, तरी देव कृपेने पतित मानवजातीचे स्वतः पुढाकार घेऊन तारण करेल असे स्पष्ट उत्पत्तीत नमूद केले आहे. एक दिवस स्त्रीच्या संततीच्याद्वारे सैतानाचे मस्तक फोडले जाईल, पापाचा प्रभाव आणि सत्तेचा शेवट होईल. जगाचा तारणारा हा अब्राहमचा नातू याकोबाच्या वंशातून जन्मास येईल, त्यातही याकोबच्या बारा मुलामधील यहुदा ह्याच्या कुळातून जन्मास येईल. यहुदाच्या कुळामध्ये राजा दाविदाच्या घराण्यात जन्मास येईल. तसेच तो तारणाकरिता आवश्यकता सर्व अटी पूर्ण करून तो मानवजातीचा सर्व काळचा उद्धारकर्ता होईल असे शेकडो भविष्यकथन जुन्या करारात सापडतील. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रभू येशूचा जन्म एका शुद्ध कुमारिकेपासून होईल असे स्पष्ट भविष्यकथन जुन्या करारातील यशया सात चौदामध्ये लिहिले आहे. यशयाचे पुस्तक प्रभू येशूच्या जन्मापूर्वी सुमारे सातशे वर्षापूर्वी लिहिले आहे. यशया सात चौदा सांगते, ह्यास्तव प्रभू स्वतः तुम्हास चिन्ह देत आहे, पहा कुमारी गर्भवती होऊन पुत्र प्रसवेल व त्याचे नाव इमानुएल असे ठेवतील.
इमानुएल म्हणजे आमच्या सानिध्यात देव. यशया नऊ सोळा सांगते, कारण आमच्यासाठी एक बाळ जन्मास येईल, आम्हाला पुत्र दिला जाईल, त्याच्या खांद्यावर सत्ता राहील, त्याला अद्भुत मंत्री, समर्थ देव, सनातन पिता, शांतीचा अधिपती असे म्हणतील. त्याच्या सत्तावृद्धीला आणि शांतीला अंत नसणार. वरील वचनाप्रमाणे प्रभू येशूने अद्भुत रीतीने जन्म घेऊन मानवरूप धारण केले. खरे तर मत्तय आणि लूक या दोन्ही शुभवर्तमानामध्ये प्रभू येशूच्या जन्माचे वर्णन आहे, परंतु तो काही सविस्तर इतिहास नाही. तो दिसायला कसा होता, त्याचे बालपणातील रोजचे जीवन कसे होते, असे काहीच त्यामध्ये नमूद नाही. मुख्य म्हणजे ह्या वृत्तांतातून जुन्या करारामधून प्रकट केलेली भविष्यकथने प्रभू येशूमध्ये कसे अचूकपणे पूर्ण होत गेली हेच मुख्यतः शुभवर्तमानात नमूद केले आहे. आता आपण प्रभू येशूचा जन्म आणि दरम्यान घडलेल्या गोष्टी मत्तयकृत शुभवर्तमानाच्या अध्याय एक आणि दोन मधून पाहूया. येशू ख्रिस्ताचा जन्म ह्या प्रकारे झाला. त्याची आई मरिया हिचे योसेफास वाग्दान झाल्यावर त्यांचा सहवास होण्यापूर्वीच ती पवित्र आत्म्यापासून गर्भवती झालेली दिसून आली. तिचा पती योसेफ नीतिमान होता व तिची बेअब्रू करण्याची त्याची इच्छा नसल्यामुळे तिला गुप्तपणे सोडण्याचा त्याने विचार केला. असे विचार त्याच्या मनात घोळत असता पहा, प्रभूच्या दूताने त्याला स्वप्नात दर्शन देऊन म्हटले, योसेफा, दाविदाच्या पुत्रा, तू मरियेला आपली पत्नी म्हणून स्वीकार करण्यास अनुमान करू नकोस, कारण तिच्या पोटी जो गर्भ आहे तो पवित्र आत्म्यापासून आहे. तिला पुत्र होईल आणि त्याचे नाव तू येशू असे ठेव, कारण तोच आपल्या प्रजेला त्याच्या पापांपासून तारील. हे सर्व अशासाठी झाले की प्रभूने संदेष्टांच्याद्वारे जे सांगितले होते ते पूर्ण व्हावे. ते असे, पहा, कुमारी गर्भवती होईल व तिला पुत्र होईल आणि त्याला इमानुएल हे नाव देतील. ह्या नावाचा अर्थ आम्हाबरोबर देव. तेव्हा झोपेतून उठल्यावर योसेफाने प्रभूच्या दूताने आज्ञापिल्याप्रमाणे केले. त्याने आपल्या पत्नीचा स्वीकार केला. तरी तिला पुत्र होईपर्यंत त्याने तिला आण तरी तिला पुत्र होईपर्यंत त्याने तिला जाणले नाही. त्याने त्याचे नाव येशू असे ठेविले. हेरोद राजाच्या काळात यहुदियातील बेथलहेमात येशूच्या जन्मानंतर पहा, पूर्वेकडून मागी लोक यरुशलेमेस येऊन विचारपूस करू लागले की यहुद्यांचा राजा जन्मास आला आहे, तो कोठे आहे? कारण आम्ही पूर्व दिशेस त्याचा तारा पाहून त्याला नमन कराव्यास आलो आहे. हेरोद राजाने हे ऐकले तेव्हा तो व त्याच्याबरोबर सर्व यरुशलेम घाबरून गेले. आणि त्याने प्रजेचे सर्व मुख्य याजक व शास्त्री ह्यांना जमवून विचारले, ख्रिस्ताचा जन्म कोठे व्हावयाचा आहे? ते त्याला म्हणाले, यहुदियातील बेथलहेमात, कारण संदेष्ट्यांच्याद्वारे असे लिहिले आहे की, हे यहुदाच्या प्रांता बेथलहेमा, तू यहूदाच्या सर्व घराण्यामध्ये सर्व सरदारामध्ये कनिष्ठ आहेस असे मुळीच नाही, कारण माझ्या इस्राएल लोकांचा प्रतिपाळ करील असा सरदार तुझ्यातून निघेल. तेव्हा हेरोदाने मागील लोकांना गुप्तपणे बोलावून त्यांच्यापासून तारा दिसू लागल्याची वेळ नीट विचारून घेतली आणि त्यांना बेथलहेमास पाठविताना म्हटले, तुम्ही जाऊन त्या बाळकाविषयी बारकाईने विचारपूस करा व तुम्हाला शोध लागल्यावर मला कळवा, म्हणजे मीही येऊन त्याला नमन करील. राजाचे हे सांगणे ऐकून ते निघाले आणि पहा, जो तारा त्यांनी पूर्व दिशेस पाहिला होता तो जेथे तो बाळक होता त्या जागेच्या वर जाऊन थांबेपर्यंत त्यांच्या पुढे चालत राहिला. तो तारा पाहून त्यांना अतिशय आनंद झाला. नंतर ते त्या घरात गेले तेव्हा तो बाळक आपली आई मरिया हिच्याजवळ असलेला त्यांनी पाहिला व त्याला पाया पडून त्यांनी नमन केले आणि आपल्या द्रव्यांच्या थैल्या सोडून सोने, ऊद व गंधरस ही दाने त्याला अर्पिली. मग हेरोदाकडे परत जाऊ नका अशी स्वप्नात सूचना मिळाल्यामुळे ते दुसऱ्या मार्गाने आपल्या देशास निघून गेले. ते गेल्यावर पहा, प्रभूचा दूत योसेफास स्वप्नात दर्शन देऊन म्हणाला, उठ, बाळक व त्याची आई ह्यांना घेऊन मिसर देशास पळून जा आणि मी तुला सांगेपर्यंत तेथेच राहा, कारण बाळकाचा घात करण्यासाठी हेरोद त्याचा शोध करणार आहे. मग तो उठला आणि बाळक व त्याची आई ह्यांना घेऊन रातोरात मिसर देशास निघून गेला आणि हेरोदच्या मरणापर्यंत तेथेच राहिला. मी आपल्या पुत्राला मिसर देशातून बोलाविले आहे हे जे प्रभूने संदेष्टांच्याद्वारे सांगितले ते पूर्ण व्हावे म्हणून असे झाले. तेव्हा मागी लोकांनी आपणाला फसविले हे पाहून हेरोद अतिशय संतापला आणि जी वेळ त्याने मागी लोकांपासून नीट विचारून घेतली होती तिच्याप्रमाणे त्याने बेथलहेमात व त्याच्या आसपासच्या सर्व प्रदेशात जे दोन वर्षाचे व त्याहून कमी वयांचे बाळक होते त्या सर्वांना त्याने माणसे पाठवून त्यांच्याकडून जीवे मारले. यिर्मया संदेष्टांच्याद्वारे जे सांगितले होते ते त्या समयी पूर्ण झाले. रामा येथे रडणे व मोठा आकांत ह्यांचा शब्द ऐकण्यात आला. राहेल आपल्या मुलांकरिता रडत आहे आणि ती नाहीत म्हणून ती सांत्वन पावेना. पुढे हेरोद मरण पावल्यावर पहा, प्रभूचा दूत मिसर देशात योसेफास दर्शन देऊन म्हणाला, उठ, बाळकास व त्याच्या आईस घेऊन इस्राएलाच्या देशात जा, कारण बाळकाचा जीव घ्याव्यास जो पाहत होता तो मरून गेला आहे. तेव्हा तो उठला आणि बाळकाला व त्याच्या आईला घेऊन इस्राएलाच्या देशास आला. परंतु अर्खेलाव हा आपला बाप हेरोद ह्याच्या जागी यहूदियात राज्य करीत आहे हे ऐकून तो तेथे जाण्यास भिवू लागला आणि स्वप्नात सूचना झाल्यामुळे तो गालील प्रांतास निघून गेला व नासरेत नावाच्या गावी जाऊन राहिला, अशासाठी की त्याला नासोरी म्हणतील हे जे संदेष्ट्यांच्याद्वारे सांगितले होते ते पूर्ण व्हावे.